साप पाहिल्यानंतर भल्या भल्यांना घाम फुटतो. सोशल मीडियावरती असा एक व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्यामध्ये किंग कोब्रा सापाला एका व्यक्तीने दोन्ही हातांनी पकडलेलं दिसत आहे. परंतु पुढे जे घडलं ते पाहून तुम्ही आश्चर्यचकितच होचाल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये दिसत आहे की एका घरामध्ये असलेल्या कपाटात हा किंग कोब्रा साप लपवून बसला आहे. आता हा साप बाहेर काढण्यासाठी या घरातील सदस्यांनी एक सर्पमित्राला बोलवलं आहे. सदर व्यक्ती साप पाहून सुरुवातीला त्याची शेपटी आपल्या हातात पकडतो. त्यानंतर साप बाहेर काढण्यासाठी तो दोन्ही हाताने त्याला बाहेर खेचतो. आता सापाची शेपटी पकडली म्हणजे साप उलट फिरून फणा काढत त्या व्यक्तीला दंश करण्याची शक्यता होती. मात्र हा व्यक्ती एखाद्या खेळण्याप्रमाणे न घाबरता हा साप बाहेर खेचतो. साप बाहेर आल्याबरोबर त्या व्यक्तीवर फणा काढतो. तितक्यात हा व्यक्ती त्या सापाला दोन्ही हातांनी पकडून हवेत गरागरा फिरवतो. यावेळी सापाला काहीच समजत नाही. साप जोरजोरात हवेत फिरून हा माणूस त्याचे तोंड आपल्या दुसऱ्या हाताने पकडून ठेवतो आणि नंतर एका पिशवीत त्याला टाकतो. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.